Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये महाराष्ट्रात 5 नवीन BMS college येऊ शकतात. हे कॉलेज कोणते आहेत, कोणत्या ठिकाणी सुरू होणार आहेत, तसेच या कॉलेजेसची इंटेक कॅपॅसिटी काय आहे, या संदर्भात आपण सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. ज्याही विद्यार्थ्यांना आतापर्यंत कोणतीच जागा मिळाली नाही व BMSच्या अपेक्षेमध्ये विद्यार्थी वेटिंगमध्ये आहेत, अशा विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, कारण या कॉलेजेसमध्ये फार कमी मार्कवर देखील ॲडमिशनच्या शक्यता राहू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण सिरियल नंबर 1ला हे कॉलेज पाहू शकतो, श्री शिवप्रसाद आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज सोलापूर. तर हे कॉलेज सोलापूर या ठिकाणी सुरू होत आहे व या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 100 जागांसाठी आहे. त्याखाली तुम्ही 2 नंबरचं कॉलेज पाहू शकता, श्री विठ्ठल ज्ञानदीप आयुर्वेदिक कॉलेज पंढरपूर सोलापूर. तर हे कॉलेज पंढरपूर या ठिकाणी सुरू होत आहे व या कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती 60 जागांसाठी असेल. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही जे काही सिरियल नंबर 3ला कॉलेज आहे ते पाहू शकता, Institute of Social Welfare Ayurvedic Medical College Akola. तर हे अकोला जिल्ह्यामध्ये एक नवीन BMS college सुरू होईल व या कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती 100 जागांसाठी असेल. त्यानंतर या ठिकाणी सिरियल नंबर 4ला तुम्ही पाहू शकता, श्री प्रकाशचंद्र आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज जळगाव. हे 60 जागांच्या इंटेक कॅपॅसिटीचं कॉलेज स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये येऊ शकतं. व शेवटी डॉक्टर RN Lahoti Ayurvedic Medical College Buldhana. हे एक 100 जागांचं इंटेक कॅपॅसिटी असलेलं कॉलेज आहे. हे कॉलेज जुनंच आहे, परंतु या कॉलेजला राऊंड 3पर्यंत मान्यता मिळाली नाही व राऊंड 3पर्यंत हे कॉलेज कॅप राऊंडच्या प्रोसेसमध्ये आलेलं नव्हतं. हे कॉलेज स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये विद्यार्थ्यांना चॉईस फिलसाठी अवेलेबल असेल व याच्या 100 जागांवर विद्यार्थी ॲडमिशन घेऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे 5 नवीन BMS college stray vacancy round म्हणजेच राऊंड 4मध्ये काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये ॲड होऊ शकतात व हे कॉलेज आल्यामुळे नक्कीच अशा विद्यार्थ्यांना फायदा होईल की ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत कोणतंच BMS college मिळालं नाही. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता.
तसेच ज्याही विद्यार्थ्यांना पुढील प्रवेश प्रक्रिया म्हणजेच stray vacancy round 1, stray vacancy round 2 व यापुढे जे काही राऊंड होतात त्यासाठी जर तुम्हाला आमची मदत हवी असेल तर तुम्ही बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकता. अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत आहेत की यावर्षी BMSचे किती राऊंड होणार? तर विद्यार्थी मित्रांनो, मागील वर्षी महाराष्ट्रामध्ये BMS व BHMS या कोर्सेससाठी एकूण 12 राऊंड झाले होते. तर यावर्षी देखील जोपर्यंत सेमी गव्हर्नमेंट, प्रायव्हेट व गव्हर्नमेंट कॉलेजच्या जागा भरल्या जात नाहीत तोपर्यंत BMS व BHMSचे राऊंड होतील. त्यामुळे हा जो काही स्ट्रे वॅकन्सी राऊंड आहे तो शेवटचा राऊंड असेल असे सांगणं चुकीचं आहे. अनेक जण म्हणत आहेत की स्ट्रे वॅकन्सी राऊंड हा शेवटचाच राऊंड असेल, परंतु यानंतरही जर जागा रिक्त राहत असतील तर राऊंड होतात, याची विद्यार्थी व पालकांनी नोंद घ्या. तसेच योग्य व्यक्तीकडून यापुढील प्रवेश प्रक्रियेमध्ये मार्गदर्शन घ्या, जेणेकरून तुमचं BMS व BHMSचं स्वप्न पूर्ण होईल व विद्यार्थ्याचं वर्ष वाया जाणार नाही. जर तुम्हाला यापुढील प्रवेश प्रक्रिया Balaji Educare मार्फत पार पाडायची असेल तर स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर आणि व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्यावर संपर्क करून पेड काउन्सिलिंग संदर्भात तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.